नमस्कार, मी सत्यभामा माझ्या Sata's Kitchen या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला एकदम सोप्या पद्धतीने गव्हाच्या पिठापासून तयार होणारा स्पंजी असा केक बनवून दाखवणार आहे आणि हा केक बनवत असताना आपण याच्यामध्ये गाजरचाही वापर केलेला आहे, त्यामुळे हेल्दी असा केक बनवून तयार होतो. चला तर मग पाहून घेऊया कसा बनवला आहे केक. केक बनवण्यासाठी इथे मी एक वाटी गूळ घेतलेला आहे. केक बनवत असताना सर्व साहित्य एकाच वाटीने मोजून घ्यायचे आहे. आता त्याच वाटीने एक वाटी पाणी टाकून घेतलेले आहे. आता याला आपण मिक्स करून घेणार आहोत. गूळ वितळून झाला की इथे मी आता त्याच वाटीने अर्धा वाटी तूप घेतलेले आहे. तूपही आपण वितळवून घेतलेले आहे. तुम्ही तुपाच्या ऐवजी तेलही वापरू शकता. आता आपण तूप याच्यामध्ये टाकून घेणार आहोत आणि त्याला मिक्स करून घ्यायचे आहे. आता इथे मी दोन वाट्या गव्हाचं पीठ घेणार आहे. दोन वाट्या गव्हाच्या पिठासाठी एक वाटी गूळ आणि अर्धा वाटी तूप वापरलेले आहे. गव्हाचे पीठ आपण चाळून घेणार आहोत, म्हणजे स्पंजी असा केक बनवून तयार होतो. आता याला आपण मिक्स करून घेणार आहोत. पीठ मिक्स करत असताना पिठातील सर्व गुठळ्या मोडून घ्यायच्या आहेत आणि जसे पाणी लागेल तसे याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. इथे मी आणखीन एक वाटी पाणी याच्यामध्ये टाकून घेतलेले आहे. आता इथे त्याच वाटीने एक वाटी गाजरचा किस घेतलेला आहे, तो याच्यामध्ये टाकून घेऊया आणि याला एकजीव करून घ्यायचे आहे. गाजर आणि सर्व साहित्य एकजीव करून झालेले आहे. आता इथे मी एका पातेल्यामध्ये केक बनवणार आहे, त्यासाठी पातेल्याला थोडेसे तूप लावून घेणार आहे. सर्व बाजूने तूप लावून घ्यायचे आहे. तूप लावून झाले की इथे मी दोन चमचे गव्हाचे पीठ घेतलेले आहे, ते याच्यामध्ये टाकून घेऊया. तुमच्याकडे जर बटर पेपर असेल तर तुम्ही तोही वापरू शकता. आता कुकरमध्ये केक बनवायचा आहे, त्यामुळे कुकरला पाच मिनिटं गरम करून घेणार आहोत. पहिल्यांदा कुकर असे गरम करून घ्यायचे. आता केकच्या बॅटरमध्ये एक चमचा बेकिंग पावडर आणि अर्धा चमचा बेकिंग सोडा टाकून घेणार आहोत. बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा चाळून टाकायचा, म्हणजे केक एकदम स्पंजी असा तयार होतो. आता आपण याला चाळून घेणार आहोत आणि इथे मी अर्धा लिंबू याच्यामध्ये पिळून घेणार आहे, म्हणजे बेकिंग पावडर व सोडा ॲक्टिवेट व्हायला मदत होईल. आता याला आपण एकजीव करून घेणार आहोत. बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा टाकला की लगेच आपल्याला केक बनवायला घ्यायचा आहे. इथे मी एक चमचा वेलचीची पावडर टाकून घेतलेली आहे.
तुमच्याकडे जर इसेन्स असेल तर तुम्ही व्हॅनिला इसेन्स वापरू शकता. आता याला आपण मिक्स करून घेऊया. केकचे बॅटर एकाच डायरेक्शनने दोन मिनटं फेटून घ्यायचे म्हणजे cake छान असा फुलला जातो. आता केकचे बॅटर आपण पातेल्यामध्ये टाकून घेणार आहोत. बॅटर पातेल्यामध्ये टाकून घेतले की पातेल्याला एक दोन वेळा टॅप करून घ्यायचे म्हणजे एकसारखा असा cake फुलला जातो. आता इथे मी काही ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत, ते याच्यावरती टाकून घेऊया. आता आपण केकला कुकरमध्ये ठेवून घेणार आहोत. त्या अगोदर कुकरमध्ये स्टँड किंवा रिंग ठेवून घ्यायची आहे. तुमच्याकडे जर स्टँड किंवा रिंग नसेल तर तुम्ही एखादी डिश ठेवून घेऊ शकता. आता आपण कुकरच्या झाकणाची रिंग आणि शिट्टी काढून घेणार आहोत आणि नंतरच कुकरचे झाकण लावून घ्यायचे आहे. आता याला पंचेचाळीस मिनटं मंद गॅसवर वाफवून घ्यायचे आहे. पंचेचाळीस मिनटं झाले की गॅस बंद करून द्यायचा आहे आणि पाच मिनिटाच्या नंतर आपण झाकण उघडवून घेणार आहोत. एकदम छान असा cake बनवून तयार झालेला आहे. तुम्हीही असा झटपट तयार होणारा हेल्दी असा cake नक्कीच बनवा आणि कसा वाटला हेही मला कमेंट करून कळवा. cake काढल्याच्या नंतरही गरम असतो, त्याला थंड करून घ्यायचे आणि नंतर कट करून घेणार आहोत. आपण इथे गव्हाच्या पिठाचा केक बनवलेला आहे. तो जर गरम कट करून घेतला तर चिकट होतो, त्यामुळे केकला थंड करून घ्यायचे आणि नंतर कट करून घ्यायचे आहे. एकदम स्पंजी असा cake बनवून तयार होतो आणि तेवढाच पौष्टिकही आहे. तुम्हीही या नवीन वर्षासाठी असा cake नक्कीच बनवा आणि कसा वाटला हेही मला कमेंट करून कळवा. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आत्तापर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. अशाच सोप्या सोप्या रेसिपीज पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. तुम्ही ही रेसिपी वेळात वेळ काढून पाहिली त्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार. चला तर मग आपण अशाच सोप्या आणि झटपट तयार होणाऱ्या वेगवेगळ्या रेसिपीमध्ये पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.